Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी वसमत तालुक्यातील गिरगाव येथे एक दिवस गावकऱ्यासोबत हा ग्राम दरबार उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्राम विकासाच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यासोबत हा ग्राम दरबार हा नवीन पूर्ण उपक्रम वसमत तालुक्यातील गिरगाव येथे मोठ्या उत्साहात पार पडला. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री उमाकांत तोटावाड यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमप्रसंगी पंचायत विस्तार अधिकारी श्री टी एल कोकरे, कनिष्ठ अभियंता माधुरी तोंडाखुरे, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, घरकुल विभागाचे अभियंता नवाज अली व गावातील सरपंच प्रमोद नादरे, उपसरपंच, ग्रामसेवक अधिकारी कदम साहेब, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जलसंरक्षक, आशा सेविका व गावातील नागरिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी उपस्थित नागरिकांनी मांडलेल्या समस्याचे निराकरण गावातच केले. गावात ग्रामपंचायत पशु लसीकरण, घनकचरा व्यवस्थापन इत्यादी प्रकारचे उपक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री कदम साहेब यांनी केले. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्की.
सात घंटे स्वतः असतो, कारण चार पुस्तकं शिकलेलं किंवा चार गोष्टी माहीत असलेला माणूस गावासाठी काहीतरी करू शकतो हे मला या माध्यमातून दाखवायचं होतं. मागच्या पाच सात वर्षाचा मला पत्रकारितेचा अनुभव छोट्या छोट्या गोष्टीतून मी गेलेला आहे. माझे सहकारी इथं इथं भरपूर आहेत, पांचाळ साहेब आले, आमचे रुपेश भाऊ आले, नागरा आलेले, काही लोक हे दोघं जण येऊन गेले. आम्ही छोट्या छोट्या खेड्यात गेलेलो आहोत, छोट्या छोट्या समस्या आमच्यापर्यंत आलेल्या आहेत, त्या मला माहिती आहे, मी जाऊन पाहिलेल्या आहेत. काम करत असताना अनेक चांगले अनुभव, कटू अनुभव माझ्या नजरेसमोर आले. माझ्या जर मनात भीती असती तर मी ऑफिसमध्ये बसलो नसतो, मी स्वतःहून लोकांना आमंत्रित केलं नसतं. म्हणजे हा बैल मुझे मार ही गोष्ट कोणता सरपंच करू शकला नसता, ती मी केली. मला द्या शिवा, मला शिवा द्या, मला काही समस्या सांगा, कारण हे पदच असं आहे ऐकून घेण्याचं आणि त्याचं निराकरण करण्याचं. बापू तुम्हीच जे सांगितलं नाही, फक्त पहिल्यांदा सांगितलं मला. मी जिथं जिथं मला ज्या समस्या आल्या साहेबाच्या कानावर टाकून, ज्ञानूच्या कानावर टाकून आम्ही विचार विनिमय करून ज्या काही अडचणी आम्हाला सोडवता येतील त्या सोडवण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न केला. काही ठिकाणी आम्हाला म्हणजे साहेब सगळ्यात मोठी तांत्रिक अडचण आजच माझे, मी खोटं नाही सांगत, देवाच्या दरबारात आहे, सत्तावन्न हजार रुपये माझे वैयक्तिक ग्रामपंचायतकडे बाकी आहे. म्हणजे पैसे थोडंफार जर काम जर रुकत असेल तर मी ते स्वतःचे खिशातले पैसे टाकून मी ग्रामपंचायतचं काम करून घेतलं.
कारण पैशाचं कारण देतात नाही आणि मी पण मिडल क्लास फॅमिलीतला माणूस असल्यामुळे मी माझ्याकडे बी काही अशी लाखोची संपत्ती नाही की मी नेहमी टाकलेले. नागरिकांचं सुद्धा हे काम आहे. घरातला एखादा जर करता पुरुष जर काम करत असेल आणि बाकी जर बसून खात असतील तर ते घर कधी पुढे जाऊ शकत नाही.